अगदी आवडीने सर्वजण खाणार असा हा वरणाचा प्रकार आहे. यासाठी आपण सर्वप्रथम तेल घेतलं, त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं, बारीक चिरलेला लसूण घालायचा. लसूण छान ब्राऊन रंगात परतून घ्यायचा, छान लाल झाला पाहिजे लसूण. त्यानंतर भरपूर असा आपण इथे कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्ता घालून झाल्यानंतर यामध्ये अगदी एक ते दीड टोमॅटो, आपल्याला टोमॅटो भरपूर घालायचा आहे. टोमॅटोचंच वरण करते मी. इथे टोमॅटो भरपूर घालून तो छान असा यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा. मऊ झाला पाहिजे, तो छान मऊ शिजला पाहिजे टोमॅटो, अगदी एकजीव झालं पाहिजे तेलामध्ये. यानंतर इथे हिंग घालायचं थोडंसं. हिंग घालून झाल्यानंतर हळद घालायची, लाल तिखट घालायचं. लाल तिखट घालून झाल्यानंतर हा मसाला छान असा परतून घ्यायचा. थोडीशी धना पावडर घालायची, धना पावडर, चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालून झाल्यानंतर आपण हा छान मसाला या टोमॅटोच्या जे आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. छान मऊ शिजलंय बघू शकता तुम्ही. असं एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपण अगदी दोन ते तीन शिट्ट्या घेऊन मी डाळ शिजवली होती, छान मऊ अशी शिजवलेली डाळ जी आहे त्यामध्ये तुम्ही मुगाची डाळ पण थोडीशी घातली होती मी, तुरीची डाळ मुगाची डाळ मिक्स करून छान अशी डाळ शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये आणि ही डाळ यामध्ये मिक्स केली. असं हे झणझणीत आपलं चटपटीत असं भरपूर टोमॅटो घालून चविष्ट असं वरण रेडी आहे. हा हे वरण तुम्ही भाताबरोबर अगदी आवडीने खाऊ शकता. याला भरपूर असा कढीपत्ता आणि टोमॅटो घातल्यामुळं खूप छान लागतं. सो हे वरण तुम्ही नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.